आता गुड मॉर्निंग. सकाळचे <laughs> 4:30 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत आज. तुम्ही बघत राहा, कळेलच तुम्हाला कुठं चाललेलं आहोत. आणि चहा घेत आहे, तर तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर चहा गाळून घेतलेला आहे, चला आपण चहा पिऊयात.
आता आम्ही ॲटोमध्ये बसलेलो आहोत आणि रेल्वे स्टेशनला चाललेलो आहोत, कारण रेल्वेने जाणार आहोत आम्ही. कुरुडवाडीपर्यंत जाणार आहोत आणि तिथून STने अकलूजला जाणार आहोत. तर लातूरचं रेल्वे स्टेशन तुम्ही पाहू शकता. तर थोडेसे चेंजेस झालेलं आहे इथं आणि छान पण झालेलं आहे. आधी थोडंसं जुनं होतं, आता थोडंसं मस्त केलेलं आहे इथलं. आणि आयुता आणि अंशची थोडी मस्ती चालू होती इथं. आत्ताच उठला होता अंश, कारण त्याला झोपेतून उठून तसंच आणलं होतं. आम्ही 3:30ला उठलो होतो आणि ही दोन जोडी आहेत का, तर ते खूप उशिरा उठले होते आमच्या फोनच्या आवाजाने. आता रेल्वेमध्ये बसलेलो आहोत आम्ही. रेल्वेमधून कुर्डवाडीला उतरल्यानंतर तिथून आम्ही STने अकलूजला जाणार होतो. तर अकलूजमध्ये आम्हाला सगळ्यात अकलूजला जाण्यासाठी का नाही STमध्ये सगळ्यात शेवटची सीट भेटली होती आणि मी उठून का नाही उभा राहिले होते. तर मला शाळेची खूप आठवण झाली होती, कारण आम्ही उभा राहून शाळेत STने प्रवास करत होतो. आणि इथं आयुताची आणि अंशची कशी मस्ती चालू बघा, पाहू शकतात. आणि खूप मला STचा प्रवास एवढा म्हणजे अशी खूप आठवण करून दिली शाळेची, कारण का आम्ही उभं राहूनच STचा प्रवास करायचो. बसायला आम्हाला कधी तर क्वचित सीट सापडायची आमच्या त्या शाळेपर्यंत जाण्यासाठी. तर खूप मज्जा आली आणि खूप एन्जॉय केला आम्ही. नंतर उतरल्यानंतर मी इथं काहीतरी बोलत होते, पण का नाही म्युझिकचा एवढा आवाज होता ना अकलूजच्या पूर्ण म्हणजे STमधून उतरल्यानंतर ॲटो केला आणि अकलूजवरून थोडंसं लांब असलेल्या सयाजी पार्कला आम्ही आलेलो आहोत इथं. तर इथं मी तुम्हाला काहीतरी सांगत होते, पण कॉपीराईट क्लेम येईल माझ्या का नाही याला या व्हिडिओला, कारण का खूप म्युझिकचा आवाज इथपर्यंत येत होता. आम्ही आणखी एंट्री पण केली नव्हती आतमध्ये आणि रविवार असल्यामुळे खूप प्रचंड गर्दी होती आणि खूप मज्जा मस्ती करत आम्ही इथून चाललो होतो. तर अशा प्रकारे ती एंट्रन्स होती. इथं तिकीट वगैरे काढायची होती. तिकीट वगैरे घेतल्यानंतर मग आतमध्ये सोडणार होते. पाहू शकतात प्रचंड गर्दी होती, खूप जण आले होते इथं. पार्किंगला तर थोडी पण जागा नव्हती, पार्किंगमध्ये तो फुल गर्दी होती. सयाजी पार्क आम्ही तिकीट वगैरे घेतल्यानंतर आम्हाला आतमध्ये सोडलेलं आहे आता.
उन्हामुळे हे मंडप वगैरे टाकला होता आणि मस्त केलं होतं, खूप सुंदर होतं आतमध्ये पण. चला आता आपण जाऊयात. इथं तिकीट वगैरे दाखवून नंतर आतमध्ये सोडतात. आणि पार्क म्हणजे एंट्रन्सपासून खूप लांब होतं, चालायलाच खूप वेळ लागत होता आम्हाला, पण खूप सुंदर बनवलं होतं त्यांनी. हा अंश. आणि सुट्टी रविवार संडे असल्यामुळे खूप जण आले होते. ज्यांना का नाही ड्युट्या वगैरे होत्या त्यांनी पण, म्हणजे सुट्टी असल्यामुळे खूपच गर्दी होती. छान पण केलं होतं. आम्ही पहिल्यांदा चालतो इथं सयाजी पार्कला. तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या ब्लॉगमध्ये जेवढं मी दाखवता येईल तेवढं दाखवते आणि जास्त काही मी शूट केलं नाही तरी पण, कारण का आम्ही खेळण्यात आणि याच्या पाण्यामध्ये खेळण्यात आणि एन्जॉय करण्यातच खूप मजा घेतली. आणि मोबाईल आम्ही बाहेर ठेवले होते, आतमध्ये घेतले नव्हते, कारण का लॉकर वगैरे दिले होते त्यांनी. हा हे तर विमान आहे शोसाठी ठेवलेलं. आणि आमच्या आधी आमच्या ननंदबाई ह्या पोचल्या होत्या, कारण त्यांनी सोलापूरवरून आल्या होत्या आणि आम्ही चौघंजण रेल्वेने आलो होतो. लातूरवरून आलो होतो आम्ही आणि त्यांनी सोलापूरवरून आले होते. जिथून आम्ही तिकीट काढलो तिथून आम्हाला खूप वेळ लागला इथं एंट्रन्सपर्यंत यायला. आणि इथं एंट्रन्स होते आणि खाली बोटिंग वगैरे पण होत्या. तर हे सयाजी पार्कचे एंट्रन्स, इथं आम्ही फोटो वगैरे काढले. इथं पण हत्ती वगैरे आहे. ह्या इकडच्या साईडला पण आहे, ते जाते वेळेस आम्ही शूट केलं. ह्या साईडने आम्ही चाललो आहेत. तिकडं खाण्याचं वगैरे सगळे स्टॉल वगैरे होते, पण जे तिकीट आम्ही काढलं होतं त्याच्यामध्ये आम्हाला एक टाईमचं जेवण पण होतं आतमध्येच. तर इथं आयुताचे पापा म्हणत होते फोटो वगैरे काढायचे, तर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. नंतर आम्हाला थोडं बॅग वगैरे ठेवण्यासाठी लॉकरची ती तिथं सोय पण होती. मग त्या साईडला आम्ही चाललो होतो. हे अशा प्रकारे इथं पार्क आणि 3-4 स्विमिंग पूल होते इथं, मोठमोठे होते, घसरगुंड्या वगैरे.
तर ह्या साईडला लॉकरची सोय होते, तिथं नंबर लावून आणि इथं नंदावे त्यांना हात करत होते, तिथं बसले होते ते. तर इथं त्यांची भेट झाली, कारण का त्यांनी आमच्या आधी पोहोचले होते ना, त्यामुळे त्यांची आधी भेट झाली. त्यांनी म्हणले इकडच्या साईडला लॉकरची चावी वगैरे देतात, तिकडं तुम्ही जावा. नंतर आम्ही इकडे गेलो आणि इकडच्या साईडचं पण पाहू शकतात. लॉकरच्या चावीसाठी लाईनला उभं राहावं लागणार होतं आणि लाईन पण खूप होती, पाहू शकतात तुम्ही इकडच्या साईडला.